नमस्कार आज एकवीस ऑगस्ट बुधवार आजपासून संपूर्ण राज्यामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस ऑगस्टपर्यंत राज्यात सूर्यदर्शन होणार आहे परत पुन्हा पावसाची सुरुवात कधीपासून सुरू होणार आहे तर जाणून घेऊया पंजाबराव डक साहेब यांच्या अंदाजातून नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून मी माझ्या शेतामधून एक अंदाज खास करून कोल्हापूरच्या सांगलीच्या सातारा काढला आणि कर्नाटक बेळगावच्या शेतकऱ्यासाठी देणार आहे कारण की काय झालं तिकडं पुरानं थैमान घातलंय तर कोल्हापूर सांगली सातारा बेळगाव त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे उद्यापासून तसं तर आजपासूनच सूर्यदर्शन होणार आहे आणि जवळपास सांगायचं झालं तर सव्वीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन घडणार आहे कोल्हापूर जिल्ह्यात सूर्यदर्शन होणार आहे सातारा जिल्ह्यात होणार आहे कोकणपट्टीत होणार आहे त्याच्यानंतर सातारा सांगली बेळगाव कर्नाटक तिकडं मंगसुरी तिकडल्या भागात देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पावसाचा जोर ओसरणार आहे आता पाऊस पडणार नाही जर आता पाऊस लागून झाला तर परत पाणी येईल म्हणून तुमच्यासाठी सांगतो की सध्या तरी पाऊस येणार नाही म्हणून कोल्हापूरकरांसाठी खास करून आनंदा आनंदाची बातमी आणि ह्या चार ते पाच दिवसामध्ये काय होणार आहे पुराचा तुमचा पूर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आता ए, 21 आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज खांदा आणि उद्या बैल पोळ आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण सांगितलं होतं नाही राज्यामध्ये एकवीस ऑगस्टला ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होणार आहे तर महाराष्ट्रामध्ये काय झालं की ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालं सूर्यदर्शन झालं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आतो नात नुकसान झालंय म्हणजे सोयाबीनचं झालं कापसाचं झालं म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं सगळ्या शेतात काही काही खळडू गेले पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास मध्ये आज एकवीस तारखेपासून म्हणजे सुरुवातीला आपण काय करू की पूर्वी दरवाकडे जाऊन म्हणजे एकवीस पासून पूर्व पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो की एकवीस ऑगस्ट बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट च्या दरम्यान म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर त्याच्यानंतर अमरावती आम, जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन एकवीस बावीस तेवीस दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन अडीच पर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल पण काय होईल माहित आहे का, का? दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर नं पुन्हा रात्रीच्याला काय होईल तुमच्या इकडे आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे खूप काही मोठं नाही पण तुमच्याकडे तीन दिवस आणखी विदर्भामध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे परत एकदा सांगतो बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा पर त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर म्हणजे या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सांगायचं म्हणजे आज एकवीस ऑगस्ट बावीस ऑगस्ट आणि तेवीस च्या दरम्यान तीन दिवस सूर्यदर्शन राहणार आहे पण काय होईल दुपारनंतर तुमच्या इकडे थोड्या सर येणार आहेत म्हणून हे लक्षायचं त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन होईल हे लक्षात येतं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व पश्चिम मध्ये सहापास अकरा जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उघाड देणार नाही म्हणून ना। तुम्ही काय करायचं जशी वेळ भेटल तसं शेतीचे काम करून घ्या कारण की काय होणार आहे